कोकणात एक मोठी बातमी समोर येते. उद्धव ठाकरे गटाचे आमदार Bhaskar Jadhav यांनी कार्यकर्त्यांना भावनिक पत्र लिहिलेलं आहे. चिपळूणला होणाऱ्या 10 मार्चच्या सभेमध्ये या असं आवाहन Bhaskar Jadhav यांनी केलंय. मनातील खंत उघड करण्यासाठी आणि मनातील गोष्टी बोलण्यासाठी भेटीला या असं आवाहन Bhaskar Jadhav यांनी पत्राच्या माध्यमातून केलंय. भाजप नेते निलेश राणे यांच्यासोबत झालेल्या वादानंतर पक्ष नेतृत्वानं साधी दखल घेतली नसल्याने जाधव नाराज झाल्याची माहिती मिळतेय. Bhaskar Jadhav उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार का असे प्रश्न या पत्रामुळे आता उपस्थित होत आहेत. या सभेमध्ये जाधव कोणते गौप्यस्फोट करणार याकडे देखील लक्ष असणार आहे.
मला असं कळलंय की Bhaskar Jadhav यांनी 10 तारखेला काहीतरी बैठक बोलावलेली आहे त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या सहकाऱ्यांची, परंतु मला शक्यता कमी वाटते. Bhaskar Jadhav ज्यावेळेला आम्ही गुवाहाटीला होतो त्याच वेळेला Bhaskar Jadhav बॅग भरून तयार होते आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी मला आणि उदय सामंतांना बाजूला घेऊन विचारलं होतं की Bhaskar Jadhav देखील यायला तयार आहेत, आपण काय केलं पाहिजे. त्यावेळेला भास्कर जाधवांसारखी व्यक्ती ही आपल्यासोबत नको ही भूमिका आम्ही त्यावेळेला मांडली होती.
पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. आज माझ्या राजकीय सामाजिक कारकिर्दीचे सिंहावलोकन करताना मला 1985 पासून साथ देणाऱ्या माझ्या चिपळूण मतदारसंघातील तसेच 2007 पासून मला साथ देणाऱ्या गुहागर विधानसभा मतदारसंघातील माझ्या सहकाऱ्यांचे ऋण व्यक्त करावेसे वाटतात. अनेक नेते हे सर्वांना संबोधिताना कार्यकर्ते असं बोलताना मी पाहिलं आहे, परंतु मी कायम आपणा सर्वांना सहकारी म्हणूनच संबोधलंय. होय, तुम्ही माझे सर्व सहकारीच आहात. बाळासाहेबांनी वाढवलेली Shivsena अडचणीमध्ये असताना मी कोणत्याही दबावाला अगर संकटांना न घाबरता उद्धव साहेबांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्रभर फिरून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा आवाज बुलंद करण्याचा मी माझ्या परीनं प्रयत्न करतोय.